राघव परीला बोलतो, परी आता आपण दोघेच नाश्ता करत आहोत. मला नाश्ता भरव ना. परी लाजून अहो बोलते. तो अहो काय परी बोलतो. भरव ना मला नाश्ता. राघव अतिशय प्रेमाने परीकडे पाहत बोलत असतो. तशी परी एक चमच भरून नाश्ता त्याच्यासाठी डिशमधून घेत असते तर राघव बोलतो, हाताने भरव परी. परी एक नजर त्याच्याकडे पाहते. तो गालात हसत असतो तिच्याकडे पाहून. परी त्याला घास भरवते आता तसा तो तिचे नाजूक बोट त्याच्या दाताखाली पकडतो. आऊच परी कळवळते आणि पटकन त्याच्या तोंडातून तिचं बोट काढून घेते. राघव परीकडे पाहून थोडं मोठ्याने हसत असतो. परी लटक्या रागात बारीक डोळे काढून त्याच्याकडे पाहत असते. तिला काही कळण्याअगोदरच तो पटकन एक घास तिच्या तोंडात भरवतो तिला. ती तर त्याच्याकडे पाहतच राहते. त्या दोघांमधलं प्रेम शालिनी आणि शेखर त्यांच्या रूमबाहेर उभे राहून पाहत असतात. शेखर बोलतात, शालिनी, सुनबाई राघवच्या आयुष्यात आल्यापासून खऱ्या अर्थाने तो जगायला शिकला. सुनबाईसोबत किती खुश आहे ना आपला राघव. मी तर सुनबाई त्याच्या आयुष्यात येण्याअगोदर कधी त्याला हसताना, खुश असताना पाहिलेलं मला नाही आठवत. खरं आहे तुमचं. परीच्या येण्याने राघवच्या आयुष्यात आणि घरातही सुख, शांती, समृद्धी सर्व काही आलंय. आता ओढ लागलेय मला ती फक्त आपल्या नातवंडांची. कधी एकदा हे दोघे आपल्याला गोड बातमी देतायत असं झालंय मला. शालिनी, मलाही. शेखर बोलतात. आपल्या घराण्याचा वंशज वाढलेला पाहायचा आहे मला. शालिनी शेखर खूप खुश असतात राघव परीचं प्रेम पाहून. राघव परीचा नाश्ता झालेला आता. राघव रूममध्ये निघून जातो. परी असते अजून हॉलमध्ये उचलापाचल करत. परीला एकटीला पाहून शालिनी परीजवळ येतात. परी आणि त्यांच्या मुलाचं प्रेम पाहून आता त्या परीला म्हणतात, परी अशीच कायम आनंदी हसत राहा गं. मॉमच्या आवाजाने परी शालिनी यांच्याकडे पाहते आणि लाजून गालात हसू लागते. तिचा चेहरा कसा एकदम गुलाबी गुलाबी गुलाब फुलल्यासारखा होतो. किती लाजते परी. मला माहिती नाही का तुम्ही दोघे एकमेकांवर किती प्रेम करता ते. पाहिलं मी आता तुम्हाला दोघांना एकमेकांना घास भरवताना. परी मॉम बोलत लाजून त्यांच्या कुशीत शिरते. खूप प्रेम करतेस ना परी तू माझ्या राघववर? परी हसत लाजून मान हलवत हो बोलते. मग आता नातवंड कधी देणार आम्हाला? शालिनी तर आता नातवंड पाहिजेत म्हणून परीच्या मागेच लागलेल्या. परीने त्यांच्याकडे आश्चर्याने पाहिलं. मॉम. परी लाजून शालिनी यांना म्हणाली, अगं बाळा, तुम्ही लवकर मनावर घ्यावं म्हणून मी सारखं सारखं बोलते तुला. तू वाईट वाटून घेऊ नकोस. मॉम, मलाही हवंय बाळ. मला आई व्हायचं आहे. लवकरात लवकर लाजतच बोलत परी धावत त्यांच्या रूमकडे जाते. शालिनी परीला पाठीमागून पाहून तिच्यावर हसत असतात आता. प्रेम, प्रेम, फक्त प्रेम राघव आणि परी यांच्यात असतं आता. ते दोघे एकमेकांवर जीवापाड प्रेम करत असतात. राघवची परी त्याची जान झालेली आता. त्याला ती 24 तास नजरेसमोर हवी असायची. एक क्षणही तो तिला स्वतःपासून दूर करत नव्हता. सोबत ऑफिसला जायचं, ऑफिसमधून सोबत घरी यायचं असाच रोजचा दिनक्रम चालू होता त्या दोघांचा. 6 महिन्यानंतर. कारमधूनच समोरचा मोठ्या अक्षरात लिहिलेला बोर्ड वाचला तिने. पाटील इंडस्ट्री असा. ती लगेच त्याला म्हणाली, अहो मला इकडे या ऑफिसमध्ये का घेऊन आलात आज तुम्ही? परी, तू तुझ्या वडिलांचा बिझनेस सांभाळायला हवा आता, म्हणून तुला या ऑफिसमध्ये घेऊन आलोय मी. राघव बोलतच परीच्या पुढे चालत होता आता आणि परी त्याच्या मागे मागे. अहो हे काय बोलताय तुम्ही? मला नाही जमणार. तसा राघव गरकन मागे फिरला. तिच्याकडे पाहून, परी काय म्हणालीस? ती त्याच्या प्रश्नाने चपापली, घाबरली आणि बोलली, अहो ते. एकही शब्द नाही बोलायचा तू. तू राघव इनामदारची बायको आहेस. 6 महिने तुला मी स्वतः बिझनेसमधले बारकावे शिकवलेत. तू मला नाही जमणार म्हणण्याचा प्रश्नच कुठे येतो आता? त्याने तिचा हात घट्ट पकडला आणि ताडताड पावलं टाकत कॉन्फरन्स हॉलमध्ये प्रवेश केला. राघव इनामदारला पाहून सर्वजण उभे राहिले. राघवने चेहऱ्यावर स्माईल ठेवून त्यांचं अभिवादन स्वीकारलं परीला. तसंच त्याने तिच्या हाताला पकडून सर्वांसमोर नेलं. So gentleman, you all of the members board of directors, with your give respect. Today I am feeling very much proud to announce new CEO of Patil Industries, Pari Raghav Inamdar. राघवने announce करताच सर्वांनी टाळ्या वाजवल्या. परीच्या हृदयाची धगधग धगधग वाढली. राघवने परीचा हात धरलेलाच होता. त्याने आता तिला मेन चेअरवर बसवलं. पुन्हा त्या हॉलमध्ये एकसाथ टाळ्यांचा कडकडाट झाला. परी राघवकडे पाहते. तो नजरेनेच तिला आश्वस्त करत होता. भिवू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. काही वेळानंतर ते दोघेच तिथे असतात. अहो तुम्ही असं अचानक मला CEO बनवलंत. अचानक नाही परी, माझं आधीच ठरलं होतं. जे तुझं आहे ते तुला मिळायलाच हवं. माझा बिझनेस, माझी कन्स्ट्रक्शन कंपनी मला सांभाळावी लागते. त्यात तू तुझ्या वडिलांचा बिझनेस सांभाळलास तर मला माझा बिझनेस व्यवस्थित सांभाळता येईल.
तसंही जे माझं आहे ते तुझं आहे आणि तुझं आहे ते माझं आहे. तुला काही प्रॉब्लेम आला तर मी आहेच की. मी नेहमी तुझ्यासोबत आहे. तुझे वडील हयात नसले तरी त्यांची देखील इच्छा अशीच असेल आपला बिझनेस आपल्या मुलीने सांभाळावा, पुढे न्यावा अशी. किती विचार करतात हे माझा, ती स्वतःशीच मनात म्हणाली आणि तिचे डोळे पाण्याने काठोकाठ भरले. ती पटकन चेअरवरून उठली आणि त्याला घट्ट मिठी मारली तिने. त्याच्या छातीत चेहरा घुसवून मुसमुसत रडू लागली. परी, ए वेडाबाई, किती आनंदाचा क्षण आहे हा आणि तू रडतेस. तू एवढ्या मोठ्या बिझनेसची CEO आहेस आता परी. लहान मुलीसारखं काय रडतेस? असं रडणं बरं नाही दिसत CEOला. तुला इथल्या स्टाफने असं रडताना पाहिलं तर काय म्हणतील? आपली CEO रडवी आहे. चालेल तुला? परी हलकंच राघवच्या छातीवर मारू लागली. परी, असंही कोणी पाहिलं तर काय म्हणतील? नवीन CEO आपल्या मिस्टरांना मारते म्हणून. तशी परी दुसरीकडे तोंड फिरवत, जावा तुम्ही. मला नाही बोलायचं तुमच्यात बोलते. राघव परीवर हसतच तिला पुन्हा मिठीत ओढतो. अहो मी CEO असो नाहीतर आणखी काही, मला नाही फरक पडत त्याचा. मी तुमच्यासाठी तुमची पहिलीच परी असणार आहे कायमचीच. ती त्याच्या गालावर ओठ टेकवते आता तसा तो फ्लॅट होतो. तेवढ्यात ती त्याच्या दुसऱ्या गालावर ओठ टेकवते. राघव बोलतो, परी बस कर आता, नाहीतर मी आउट ऑफ कंट्रोल होईल. मग ते तुला नाही सहन होणार. तो चिडवत तिला बोलतो. अहो तुम्हाला मस्करी सुचते. परी, मस्करी नाही, खरंच बोलतोय मी. राघवने तिचा चेहरा पकडून थोडा वर केला तसं परीने लाजून त्याच्याकडे पाहिलं. अहो, बोलली ती. आता तो त्याचे ओठ तिच्या ओठांजवळ आणत असतो. अहो आता नको ना. ती त्याच्या तोंडावर तिचा हात ठेवून बोलते. नजर खाली झुकवते ती. राघव तिच्याकडे पाहून तिरकस गालात हसतो. परीने पुन्हा त्याच्या छातीवर डोकं टेकवलं. रात्री परी राघव एकत्र घरी येतात. आज राघवने परी वहिनीला त्यांच्या वडिलांच्या बिझनेसची CEO जाहीर केलेलं हे चार्ली घरी सर्वांना सांगतो. ही बातमी ऐकून घरचे सगळे आनंदित होतात. राघव परी घरात येतात तेव्हा परीच्या अंगावर खूप साऱ्या गुलाबाच्या पाकळ्या पडतात. ते पाहून परी आनंदाने हसू लागते. कॉंग्रॅच्युलेशन परी वहिनी, नेहा आणि सोनिया एकसाथ मोठ्याने ओरडतात. कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, चार्ली म्हणाला आता.
शालिनी शेखरही परीचं अभिनंदन करतात. तसं परीने लगेच खाली वाकून त्या दोघांचा आशीर्वाद घेतला. अशीच प्रगती करत राहा बाळा शालिनी परीला म्हणाल्या. बस आता लवकरात लवकर आमच्या इच्छा पूर्ण करा तुम्ही दोघांनी. तशी परी गालात गोड हसत राघवकडे पाहू लागली. त्यावर वर्क चालू आहे मॉम. तुमची ही इच्छाही लवकरच पूर्ण होईल राघव म्हणाला. तसे सर्वजण खळखळून हसले. वहिनी तुझं काही खरं दिसत नाही बाबा. भाईकडे पाहून तर असं वाटतंय फुटबॉलची टीम बनवण्याच्या तयारीत आहे भाई नेहा म्हणाली. इश्श परी खूपच लाजली. परीला लाजताना पाहून नेहा पळ तू इथून, नाहीतर अशी ठेवून देईन ना तुझ्या राघव नेहावर हात उचलत म्हणाला. तसं नेहाने तिथून धूम ठोकली. राघव रूममध्ये जाता जाता चार्लीला बोलतो, चार्ली लवकरात लवकर पार्टी अरेंज कर. परीचं CEO पद सर्वांसमोर अनाऊन्स करण्यासाठी. चार्ली ओके राघव बोलून पार्टीची 2 दिवसातच भव्य दिव्य अरेंजमेंट करतो. परी झालं का तुझं? त्याने तिच्या मागून तिला मिठी मारत तिचा सुगंध नाकात भरत विचारलं. ती समोरच्या आरशात त्याला पाहत गोड हसत हो म्हटली. राघव परीच्या साडीचा पदर तिच्या छातीवरून वर सरकवत म्हणाला, परी तू फक्त माझी आहेस. पदराला असं खाली सरकू देऊ नकोस. अहो ती म्हणाली तसा तो तिच्या मानेवर ओठ टेकवत हळूच बोलतो, तुला पाहण्याचा अधिकार फक्त माझा आहे परी. हे असं लोकांना कशाला दाखवायला हवं? तसा परीला राग येतो त्याचा. काही काय बोलताय, मी मुद्दाम नाही केलं. मी कशाला काही दाखवेन, डिझायनरनेच मला अशी साडी नेसवली. किती पझेसिव्ह होताय तुम्ही लगेच ती रागाने बोलते. परी कूल डाऊन प्लीज, तू चिडून तुझा मूड खराब नको करूस. तुझ्या बाबतीत मी किती पझेसिव्ह आहे तुलाही माहिती आहे ना? सर्वांच्या नजरा पार्टीत तुझ्यावर खिळतील, त्यामुळे तुला परफेक्ट दिसायला हवं. कोणाची नजर कशी पडेल तुझ्यावर आपल्याला माहिती आहे का? मग अगोदरच आपण काळजी घेऊन वागलं तर काय झालं? तिलाही त्याचं म्हणणं पटतं आता. चला जाऊयात खाली परी बोलून त्याच्यापुढे चालू लागली. तसा राघव परीचा हात पकडतो. परी एक राहिलंच की. ती प्रश्नार्थक नजरेने काय म्हणून त्याच्याकडे पाहू लागली. खूप सुंदर दिसतेस तो म्हणाला तशी ती गोड लाजली. दोघेही एकमेकांचा हात पकडून जिना उतरून खाली आले. पाटील ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचं नाव आता मार्केटमध्ये लोकांना माहीत झालेलं. पहिलंही होतं, नाही असं नाही, पण आता अधिक प्रमाणात लोक ओळखत होते.
जेव्हापासून राघवने परीच्या वडिलांचा बिझनेस त्याच्या हातात घेतलेला तेव्हापासून. त्यामुळे लोकांना उत्सुकता होती त्या कंपनीच्या विषयी. ते दोघे खाली येताच रिपोर्टर त्यांच्याकडे सरसावले तसा परीने राघवचा हात आणखी घट्ट पकडला. त्याने तिच्याकडे आश्वासक नजरेने पाहून तिला धीर दिला. त्याने कोणत्याही पत्रकाराशी संवाद न साधता परीला सोबत घेऊन तो सरळ स्टेजवर गेला. काही महिने मी पाटील इंडस्ट्रीजची धुरा सांभाळली, पण आता माझी पत्नी तिच्या वडिलांचा बिझनेस सांभाळायला कॅपेबल आहे. तरी मी पाटील इंडस्ट्रीजची धुरा माझ्या पत्नीच्या परी राघव इनामदारच्या हाती या क्षणापासून सुपूर्त करत आहे. परी राघव इनामदारला पाटील इंडस्ट्रीजची CEO या पदी नेमणूक करून. पत्रकारांनी पटापट खूप सारे फोटो क्लिक केले परी आणि राघव यांचे. सर्वजण आता पार्टी एन्जॉय करू लागलेले. राघव पार्टीत आलेल्या बिझनेसमॅनसोबत बोलण्यात व्यस्त होता. परी आपल्या रुबाबदार नवऱ्याकडे कौतुकाने पाहत होती. राघवचं लक्ष आपल्याकडे एकटक पाहणाऱ्या परीकडे जातं तसं तो पटकन तिला डोळा मारतो. ती बावरून इकडे तिकडे पाहते. तेवढ्यात नेहा, ए वहिनी चल ना तिकडे बोलवलं तुला मॉमने बोलून नेहा परीला ओढतच घेऊन जाते. राघवला परीवर खूप हसू येत असतं त्याच्या डोळा मारण्यावर किती बावरलेली ती ते पाहून. बराच वेळ परी राघवच्या नजरेत पडली नाही म्हणून तो पार्टीत तिला शोधू लागला. ती नजरेस पडली आणि त्याच्या काळजाला थंडक पोहोचली. तो लगेच तिच्या जवळ आला. तिचा हात पकडून त्याने तिला आडोशाला नेलं. अहो असं का आणलंत मला इथे? इतका वेळ माझ्या नजरेआड का होतीस तू परी? तो म्हणाला. अहो ते मॉमनी. तो तिच्या ओठांवर बोट ठेवत, नाही ऐकायचं काही मला. तुला आता त्याची भरपाई करावीच लागेल बोलतच त्याने तिचे ओठ त्याच्या ओठांमध्ये बंदिस्त केले आणि त्यांना हळूवार कुरवाळत त्यांची चव चाखत होता. त्याचवेळी त्याचे हात तिच्या शरीरावरून फिरत होते. इकडे परी वहिनी कुठे गेली म्हणून नेहा परीला शोधत राघव परी जवळ येऊन पोहोचली. तिने त्या दोघांना किसमध्ये हरवलेलं पाहून पटकन तिच्या डोळ्यांवर हात ठेवला. सॉरी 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 भाई, का हे तुमचं प्रेम आता कुठेही चालू होऊ लागलंय का? लवकरच मी आत्या होईल असं दिसतंय मला. नेहा बोलली तसं परी लाजून लगेच त्याच्यापासून बाजूला झाली. राघव रागाने, काय काम आहे नेहा बोलतो. डान्स करण्यासाठी वहिनीला शोधत होती मी, पण आता नको वहिनी तू येऊस. करा तुम्ही रोमान्स कंटिन्यू बोलून नेहा तिथून पळतच निघून जाते. राघव परीचे केस नीट करत पुन्हा तिच्या ओठांकडे झुकत असतो तशी परी त्याच्यापासून बाजूला होते. अहो.
काय करताय पुन्हा? कुठेही कसंही वागता तुम्ही. तुम्हाला नाही काही वाटत. पण मला खूप लाज वाटते ना. नेहाने पाहिलं आपल्याला. ती काय म्हणाली असेल आपल्याबद्दल? परी, ऐकलं नाहीस का नेहा काय म्हणाली? लवकरच मी आत्या होईल असं म्हणाली ती. तुम्ही कंटिन्यू तुमचा रोमांस चालू ठेवा असंही म्हणाली. तो हसतच तिचा चेहरा ओंजळीत पकडून म्हणाला, अहो कधी होणार आपल्याला बाळ? मला लवकर हवंय बाळ. का नाही होत अजून आपल्याला बाळ? बोलताना तिचे डोळे पाणवतात. तो तिला मिठीत घेत, होईल परी लवकरच. आपले प्रयत्न चालू आहेत ना, बोलतो तो. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत. पाहिले नसतील तर कृपया पहा. धन्यवाद.